नाशिकच्या निफाड तालुक्यातील लासलगाव जवळील मरळगोई बुद्रुक येथील कांदा उत्पादक शेतकरी उत्तम नामदेव जगताप यांचे एकत्रित कुटुंब असून या शेतकऱ्यानं 5 एकरावर अंदाजे 4 लाख रुपये खर्च करत उन्हाळी कांद्याचं पीक घेतलं. कांद्याचे पीकही जोरदार आलं. 600 क्विंटलच्या आसपास कांद्याचं उत्पादन हाती आलं. कांद्याला बाजारभाव नसल्याने कांदा हा शेतामध्ये पोळी गंज भरून झाकून ठेवला. पण सततच्या मान्सूनपूर्व पावसानं कांदा ओला झाल्यानं 60 ते 70% कांदा सडल्यामुळे कांद्याचा उग्र वास येत आहे. हा कांदा उखाड्यावर फेकून द्यावा लागणार आहे. यामुळे कुटुंबाचा उदरनिर्वाह करावा कसा, मुलांचं शिक्षण करावं कसं आणि मुलींचं लग्न करावं कसं असा मोठा प्रश्न उभा राहिल्याने शासनानं यांचं पंचनामे करून प्रति क्विंटलला 2000 रुपये प्रमाणे नुकसान भरपाई पोटी अनुदान द्या अशी मागणी हा कांदा उत्पादक शेतकरी करत आहे.
मी उत्तम नामदेव जगताप, मरळगोई बुद्रुक येथील शेतकरी असून निफाड तालुका, नाशिक जिल्हा येथील. पर आमचं 5 ते 6 भावांचं कुटुंब, एकत्रित कुटुंब असल्याकारणाने आमच्या घरात 15 ते 20 माणसांचं कुटुंब आहे. परंतु आम्ही 5 ते 6 एकर कांद्याची लागवड केली होती आणि 500 ते 600 क्विंटलचं उत्पादन आम्हाला बऱ्यापैकी झालं. परंतु सततच्या पावसाने, एक 15 दिवसापासून पाऊस चालला, सततच्या पावसाने आमच्या कांद्याचे पूर्ण नुकसान झालं. 70% कांदा हा पूर्ण खराब झाला आणि 10-5% राहिला तो प्रतिवारी करून आम्ही मार्केटला नेण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु आमच्या लहान मुलांचे शिक्षण, मुलींचे लग्न याच्यावर थांबून राहिलेले आणि त्याच कारण शासनाने आमच्या या या नुकसानीचा पंचनामा करून 2000 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे आम्हाला अनुदान द्यावे ही शासनाला विनंती आहे.